मंडळी, जय ज्योती, जय भीम, जय महाराष्ट्र, जय क्रांती. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा जन्मोत्सव आहे. इकडे सगळीकडे उत्सवी वातावरण आहे, पण महाराष्ट्राच्या जनतेला जरा फुलेवाडा दाखवावा अशी आमची इच्छा होती आणि म्हणून माझ्यासोबत फुलेवाडा बघायला इथे काही काळ क्रांतिबांचं वास्तव्य होतं, त्यामुळे हा वाडा जसा आहे तसा ठेवलेला आहे.
सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी पर्यावरणपूरक रोपांचं वाटप करण्यात येत आहे. सर्वांना विनंती,
तुम्ही बघाल इथल्या भिंती सुद्धा अजूनही शेणामातीने सारवलेल्या भिंती आहेत आणि छान इथे त्यांचा सगळा जीवनपट सांगितलेला आहे.
या ठिकाणी उपस्थितांना विनंती करण्यात येत आहे, सर्वांनी झाडांच्या रोपांचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. या रोपाचा सर्वांनी लाभ घ्यावा.
अठराशे सत्तावीसचा त्यांचा जन्म, अठराशे चौतीस, अठराशे अडतीस, नेवसे पाटलांची कन्या अर्थात सावित्रीमाई सोबतचा त्यांचा विवाह, लहुजी उस्तादांच्या तालमीतलं हे फार मोठं योगदान आहे लहुजी उस्तादांचं, की लहुजी उस्तादांच्या भावाची मुलगी मुक्ता साळवे, जी पुढे आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत हा ग्रंथ लिहिली आणि तो ग्रंथ पुढे संशोधनाचा विषय होतो.
सत्तर हजार रोपांचं वाटप या ठिकाणी नियोजित आहे. पुढील कालावधीमध्ये हे सर्व पर्यावरणपूरक अशी देशी
त्या लहुजी उस्तादांचा उल्लेख त्यांच्या तालमीत अठराशे सत्तेचाळीस, थॉमस पेन्स राईट्स ऑफ मॅनचे परिचय अठराशे सत्तेचाळीस. क्रांतिबांना महाराष्ट्राचा मार्टिन ल्युथर किंग म्हणायचे, कारण त्या काळात क्रांतिबा ज्या ज्या लोकांशी त्यांचा परिचय होतो, शूद्राती शूद्रांच्यासाठीची पहिली शाळा अठराशे अठ्ठेचाळीस ला याच पुण्यामध्ये त्यांनी उभी केली होती. ती शाळा नसती तर कदाचित माझ्यासारख्या सावित्रीच्या लेकी आज तुम्हाला दिसू शकल्या नसत्या. आम्ही इथे आहोत ते फक्त आणि फक्त सावित्रीबाईंमुळे. इथे खूप सारा त्यांनी लिहिलेली पुस्तकं आणि त्याचा जीवनपट आहे. मी जरा तुम्हाला आज ही ही क्रांतिबांची बैठकीची खोली आहे, लिव्हिंग रूम म्हणता येईल. ही बैठकीची खोली, या बैठकीच्या खोलीमध्ये क्रांतिबा आपल्या काही समविचारी लोकांच्या सोबत बसायचे, चर्चा करायचे. ही सुद्धा शेणामातीने सारवलेली जशाच तशी ठेवलेली आहे. फक्त याची डागडुजी करायची म्हणून काही आता हे काचेचं दरवाजे त्याला लावलेले आहेत, मात्र संपूर्ण खोली जशाच तशी आहे. आता इथे विजेचे दिवे आलेले आहेत, पूर्वी इथे कंदील होते, थोडंसं लाईट फिटिंग वगैरे हे सगळं काही भुजबळ साहेब त्यावेळेला सत्तेत होते त्यावेळेला केलेलं. माणसं विचारांची असली की चांगलं काम करू शकतात. इकडे क्रांतिबांचा एक मोठा फोटो, महात्मा ज्योतिराव फुलेंचे विलपत्र, विलपत्र अर्थात विल अर्थात त्यांचं मृत्यूपत्र, ज्या मृत्यूपत्रामध्ये त्यांनी अनेक गोष्टी मांडलेल्या आहेत की माझी प्रॉपर्टी कुणा कुणाला द्यावी, माझ्या प्रॉपर्टीचा हिस्सा कसा व्हावा, जन्मोपरांत माझे विधी कसे व्हावे, आयुष्यभर ब्राह्मणी व्यवस्थेला विरोध करणारे क्रांतिबा मरणोपरांत कुठलीही विधी होऊ नये यासाठी सुद्धा फार आग्रही.
रोपांचं या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. सर्वांना विनंती आहे की या रोपांचा लाभ घ्यावा. या ठिकाणी सत्तर हजारपेक्षा जास्त रोपांचे वाटप नियोजित आहे. सर्व विनंती आहे की त्यांनी या रोपांचा लाभ घ्यावा.
त्या काळातली ही कुठलीही फोटोंची व्यवस्था नव्हती, परंतु कॅमेरा नव्हता. अर्थात मोदीजी सांगतात तसे त्यांच्या काळात काही डिजिटल असू शकतात, पण क्रांतिबांच्या काळातले कॅमेरे नाहीयेत. पण कल्पना चित्र म्हणून काही चित्र इथे रंगवले गेले आहेत, जसं की शाळेत मराठी कशी शिकवली जायची, तर त्या काळात जी सगळी जात व्यवस्था होती त्या जात व्यवस्थेमध्ये शूद्रांना वेगळं बसवलं जायचं, हे या चित्रात फार स्पष्टपणे मांडलेलं आहे.
महात्मा फुले जयंती अभिवादन समितीच्या वतीने या ठिकाणी पर्यावरणपूरक अशा वृक्षांचं
इकडे अजून एक चित्र आहे की ज्यामध्ये लग्न बालविवाह पद्धतीने कुमारी जरट विवाह कसे व्हायचे, की अगदी लहान वयातली मुलगी आणि मुलगा आणि त्यांचे बालविवाह.
या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी या वृक्षांचा लाभ घ्यावा.
इकडे अजून काही फोटोज आहेत. ही नंतर जेव्हा इंग्रजांच्या प्रभावाखाली ज्या शाळा सुरू झाल्या त्याचं एक चित्र. इथे पुन्हा आपल्याला क्रांतिगुरु लहुजी उस्तादांचा फोटो दिसतो. खरे तर लहुजी उस्तादांचा उल्लेख करताना बऱ्याचदा लोक वासुदेव बळवंत फडके आणि लहुजी उस्ताद असा संबंध जोडतात, मात्र सगळ्यात मोठा संबंध हा आहे की क्रांतिगुरु लहुजी उस्ताद हे सावित्रीमाईंना मानसकन्या म्हणत होते.
आज आपण पर्यावरणासंदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर जागरूक झालेलो आहोत, परंतु त्या कालावधीमध्ये महात्मा फुलेंच्या कार्यामधून, विचारामधून ते त्या संदर्भामध्ये
या अर्थाने क्रांतिबा ज्योतिबा त्यांचे जावई होते आणि आपल्या जावयाला आणि आपल्या मुलीला कुठलाही त्रास होऊ नये यासाठी ते आयुष्यभर प्रयत्नरत राहिले.
जागरूकता करत असत.
पण ही ऐतिहासिक एवढी मोठी क्रांतिबांची बाजू, लहुजी उस्तादांची बाजू ग्रंथकर्त्यांनी किंवा इतिहासकारांनी पुढे आणली नाही, कारण इतिहासकारांना सुद्धा त्यांच्या सोयीचा इतिहास आठवतो आणि सोयीचा इतिहास ते मांडतात.
म्हणजे आज आपल्याला वृक्षावर पुस्तक त्या काळात त्यांनाही जाणवला होता. आणि म्हणून आपण या ठिकाणी पर्यावरणपूरक अशा वृक्षांचं
मी जरा तुम्हाला अजून मध्ये आणते. याला तुम्ही पडवी म्हणू शकता, एक एक पडवी आहे ही, ज्याला आपण एक वडी पत्रे, दोन वडी पत्रे.
वितरण या ठिकाणी महात्मा फुले जयंती समितीच्या वतीने केलं जात आहे. सर्व विद्यार्थी विद्यार्थी या ठिकाणी सर्व उपस्थित महिला बंधू भगिनींना विनंती आहे की त्यांच्या
आता जरा थोडा याचा छत चांगला केलाय. या इथे महात्मा ज्योतिबा फुले यांचं हस्ताक्षर आहे. म्हणजे आत्ताच्या काळातलं अगदी माझं सुद्धा अक्षर हम लिखे और हमीच पडे खुदा सुद्धा नाही, पण हे क्रांतिबांचं अक्षर त्या काळातलं इतकं सुंदर हस्ताक्षर. त्या हस्ताक्षराचे काही नमुने इथे ठेवलेले आहेत. ही मोडी लिपीमध्ये क्रांतिबांचं हस्ताक्षर आहे. इकडे जेव्हा प्लेगची साथ आली आणि प्लेगच्या साथीमध्ये क्रांतिबांना प्लेगचा आघात झाला आणि पक्षाघाताच्या आजारात त्यांचं शेवटच्या ग्रंथाचं काम चालू होतं, ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांना डाव्या हाताने लिहावं लागलं. हे त्यांचं डाव्या हाताचं प्लेगची साथ आल्यानंतरचं डाव्या हाताचं हस्ताक्षर आहे. इथे क्रांतिबांची जी काही वडिलोपार्जित जागा आहे त्या जागेचे काही सातबारा नमुना आठचे उतारे त्याचीही माहिती दिलेली आहे. हे पुन्हा तेच त्याच्या संबंधाने.
क्रांतिबांच्या काळातले काही महत्वाच्या घडामोडी, ज्या महत्वाच्या घडामोडींमध्ये त्यांची वडिलोपार्जित जागा, ज्या जागा वेगवेगळ्या ठिकाणी होत्या, ज्याला बकळ जागा म्हटलंय, दुसरी पडवळ जागा किंवा पुणे तालुके पुरंदर इथली जागा, अशा वेगवेगळ्या त्यांच्या प्रॉपर्टीज आहेत. ब्राह्मणी धर्माच्या आडपडद्यात गुलामगिरी हे पुस्तक क्रांतिबांनी लिहिलं, ज्या गुलामगिरीला पुढे बाबासाहेबांनी अक्षरशः जगले. बाबासाहेबांनी ज्या बावीस प्रतिज्ञा सांगितल्या त्या बावीस प्रतिज्ञा आणि गुलामगिरीमध्ये सांगितलेलं साहित्य हे एकत्रित वाचलं तर कळेल की ही गुरु शिष्याची जोडी काय पद्धतीने काम करत होती. इथे हे फार महत्वाचा हा संदर्भ आहे की क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा क्रांतिबा ज्योतिबांनी पहिला छत्रपती शिवरायांचा पोवाडा गायला. छत्रपती शिवरायांचं संपूर्ण आयुष्य भविष्य आम्हाला सांगण्यासाठी क्रांतिबांनी, म्हणजे आत्ता जे लोक मराठा ओबीसी असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, शिवछत्रपती यांचे, ज्योतिबा त्यांचे, असे जे वाद करून स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासाठी हा महत्वाचा दस्तावेज की क्रा शिवछत्रपतींचा पहिला पोवाडा हा क्रांतिबांनी गायला, लिहिला. त्यानंतर सार्वजनिक सत्यधर्म हे ज्योतिरावांनी लिहिलेले पुस्तक मुंबईच्या प्रकाशकांनी प्रकाशित केले. त्याची त्यावेळची किंमत बारा आणे, म्हणजे त्यावेळचं एकूण चलन काय आहे ते चलन सुद्धा दिसतं. हे क्रांतिबांचे अत्यंत निष्ठावंत सहकारी भाऊ कोंडाजी पाटील डुंबरे ओतूरचे आहेत. त्यावेळच्या सगळ्या सत्यशोधक चळवळीमध्ये ते त्यांच्या सोबत होते, हे फार महत्वाचं. महात्मा ज्योतिबा फुले यांचे एकनिष्ठ सहकारी जाया काराडे लिंबू जेवढ्या म्हणून अब्राह्मणी चळवळी उभ्या करण्यासाठी क्रांतिबा प्रयत्न करत आहेत, त्यामध्ये त्यांचे हे सगळे सहकारी फार महत्वाचा वाटा उभा करतात. अगदी त्याच पद्धतीने क्रांतिबांचे जे सहकारी आहेत ते सगळे ओबीसीच आहेत का, त्यात ब्राह्मण नाही आहेत का, तर असंही काही नाही. हे पुन्हा हरिरावजी चिपळूणकर. इकडे Cultivators Leap God by Jyotirao Govind Phule, शेतकऱ्यांचा आसूड हे पुन्हा नवं पुस्तक. शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकामध्ये खोतीचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांना सावकारी पाशामध्ये काय पद्धतीने गुंतवलं जातं, दुबार पेरणी तिबार पेरणी यासाठी सावकारी कर्ज तो काढत जातो आणि पुढे तो कर्जाच्या त्याच्यामध्ये कसा अडकत जातो यावर शेतकऱ्यांचा आसूडमध्ये क्रांतिबा फार चांगलं भाष्य करतात. सर्जन डॉक्टर विश्राम रामजी घोले हे ज्योतिराव फुलेंचे तर सहकारी होतेच, परंतु सत्यशोधक समाज जो अठराशे शहात्तरला स्थापन झाला त्याचे ते अध्यक्षही राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचं इथे चित्र लावलेलं आहे. अर्थात जेव्हा क्रांतिबांचा विषय येतो तेव्हा क्रांतिज्योती रचियेले पाया बाबासाहेब झाला से कळस असा एकूण जो हा प्रवास आहे, या प्रवासातलं छत्रपती राजर्षी शाहू ज्यांनी पुढे पुढे सार्वजनिक सत्यधर्माचा विचार मांडला, हे फार महत्वाचा दुवा आहे. छत्रपती शिवराय, फुले, शाहू असं ज्या वेळेला आपण नाव घेतो तेव्हा बाबासाहेब हे नाव मी म्हटलं की क्रांतीज्योती रचियले पाया, बाबासाहेब झालासे कळस, ही गुरु शिष्याची अफलातून जोडी आहे. कारण बघा, अठराशे सत्तावीस ला क्रांतिबांचा जन्म झाला, बाबासाहेब क्रांतिबांना गुरु मानतात आणि बरोबर शंभर वर्षानंतर अठराशे सत्तावीस ला क्रांतिबांचा जन्म झालाय. क्रांतिबांनी आपल्या घरचा पाण्याचा हौद, मी तुम्हाला दाखवणार आहे तोही पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला आणि बरोबर शंभर वर्षांनी बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस ला महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. क्रांतिबांनी आपल्या दत्तक मुलाचं नाव यशवंता ठेवलं आणि बाबासाहेबांनी आपल्या पहिल्या मुलाचं नाव यशवंता ठेवलं. बाबा क्रांतिबांनी घर क्रमांक तीनशे पंच्याण्णव मध्ये मुलींची शाळा उभी केली. बाबासाहेबांनी बरोबर तीनशे पंच्याण्णव कलमांची राज्यघटना या देशाला बहाल केली. गुरु शिष्याचं हे नातं फार अतूट आहे, म्हणून बाबासाहेबांचा फोटो. अर्थात सावित्रीमाई तीन जानेवारी अठराशे एकतीस. यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो असं सगळेजण म्हणतात, हर कामयाब मर्द के पीछे एक औरत का हात होता है, पण यशस्वी स्त्रीमागे पुरुषही असू शकतो. त्याचं उदाहरण म्हणजे क्रांतिबा. आणि म्हणून एका अर्थाने हे आमचे वैचारिक आईबाप आहेत. या वैचारिक आईबापांना नतमस्तक होण्यासाठी आज इथले सगळा समुदाय सत्यशोधक समाजाने काढलेल्या त्यावेळच्या रॅल्या, त्याची ही कल्पनाचित्र, सत्यशोधक समाजाने कशा पद्धतीने बालविवाहाच्या प्रथा नष्ट करून उपवर झाल्यानंतर त्यांची लग्न करावीत यासाठी हे मुलींची शाळा जेव्हा सुरू केली, पहिली शाळा मी म्हटलं की त्यांची पहिली विद्यार्थिनी मुक्ता साळवे, त्यांची सहाय्यक फातिमा शेख आणि ही एकूण सुरुवात झाली. इथे क्रांतिबांना विशेषतः ज्याला आपण शिक्षणाचा झिरप सिद्धांत म्हणतात, त्या शिक्षणाच्या झिरप सिद्धांतावर क्रांतिबा बोलायला येतात आणि क्रांतिबा आपलं म्हणणं मांडतायत. क्रांतिबा सांगताहेत की जेव्हा इथली सगळी ब्राह्मणी व्यवस्था सांगते की एतद्देशीय भाषेतलं शिक्षण द्या, एतद्देशीय म्हणजे या मातीतलं, तेव्हा क्रांतिबा सांगतात एतद्देशीय नाही, आम्हाला इंग्रजी भाषेतलं शिक्षण हवंय. इंग्रजी आम्हाला आली पाहिजे, कारण इंग्रजी ही जगाकडे उघडणारी ज्ञानभाषा आहे. सावित्रीमाई निघतात आणि लोक दगडगोटे मारायला लागतात. मला असं वाटतं आम्ही सावित्रीच्या लेकी आहोत. आत्ता जेव्हा राजकारणात आमच्यावर जेव्हा चिखलफेक करण्याचा प्रयत्न होतो, काही घाणेरडे लोक ट्रोलिंग करण्याचा प्रयत्न करतात, गचाळपणा करतात, तेव्हा असं वाटतं की हे काहीच नाहीये, उलट याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने क्रांती ज्योती सावित्रीमाईंनी आमच्यासाठी सोसलेलं आहे. त्यामुळे त्या आमच्यासाठी दीपस्तंभासारख्या उभ्या राहतात. जरा पुढे येऊया. हे पुन्हा कल्पनाचित्र आहे की सावित्रीमाई एक एक गोष्ट आपल्या विद्यार्थिनींना शिकवत आहे. इथे
खाली लिह.
शेवटी हा हा एक अजून एक प्रसंग आहे की ज्या प्रसंगामध्ये क्रांतिबाच्या घरातल्याच लोकांनी सांगितलं की इथे शिकायचं नाही, इथं राहायचं नाही, तुम्ही तुम्हाला तुमच्या मनासारखं वागायचं तर हे घर सोडावं लागेल. आणि शेवटी घर सोडून ते निघून जातात. हा सगळा जीवनपट आहे. इकडे अजून काही कल्पनाचित्र आहेत. हे महत्वाचं की क्रांतिबांना ज्या वेळेला एका ब्राह्मण मित्राच्या लग्नाच्या वरातीतून अपमानित करून बाहेर काढलं गेलं आणि जात व्यवस्थेचा पहिला चटका क्रांतिबांना बसला, तिथून त्यांनी अब्राह्मणी चळवळीला जी सुरुवात केली आणि ते एका द्वेषाने पेटून उठले, ते त्याचं हे महत्वाचं एक कल्पनाचित्र क्रांतिबा लिहित आहेत. जेव्हा त्यांचा शेवटचा ग्रंथ त्यांना पूर्ण करायचा आहे, थॉमस स्पेन्स राईटचा विचार प्रवाह त्यांच्यावर. क्रांतिबा नुसते लिहिणारे नाहीयेत, तर क्रांतिबा कुस्तीपटू आहेत, चांगले मल्ल आहेत. मी जरा अजून तुम्हाला पुढे नेलं पाहिजे. पडवी झाली, पडवीतनं आपण ओट्यात आलो. जेव्हा क्रांतिबांच्या लक्षात आलं की अस्पृश्यांना पाणी पिऊ दिलं जात नाहीये, त्यावेळेला आपल्या घरचा पाण्याचा हौद त्यांनी अस्पृश्यांसाठी खुला केला. हौद आपण बघणार आहोत, पण त्याच्या आधी हे ज्या पद्धतीने दयानंद सरस्वतींची मिरवणूक, त्यानंतरचा हा कारागृहातून सुटलेले लोकमान्य टिळक आणि टिळक आगरकरांचा सत्कार करताना, म्हणजे वैचारिक मतभेद असले तरी सुद्धा माणसं एकमेकांचा किती मान सन्मान करणारी आहेत. इथे टिळकांची एक भेट दाखवली आहे. इकडे पुन्हा काही कल्पनाचित्र आहेत. ही कल्पनाचित्र यासाठी म्हणते मी की त्या काळातला एकूण अभ्यास करून ग्रंथांचा, म्हणजे हे काल्पनिक नाहीये, तर ग्रंथांचा अभ्यास करून कॅमेरे नसल्यामुळे नंतर चित्रकाराने ही चित्र रेखाटलेली आहेत. सयाजीराव गायकवाड, सयाजीराव गायकवाडांच्या बद्दल आपण सगळेच अतीव कृतज्ञ आहोत, कारण सयाजीरावांनी ज्या फेलोशिप दिल्या होत्या त्या फेलोशिपमधनं पुढे बाबासाहेबही घडले. अर्थात त्याला आता जातीय रंग देण्याचा प्रयत्न काही नतद्रष्ट लोकांकडून होतो, जो अत्यंत वाईट आहे. परंतु हे फार महत्वाचे की सयाजीराव गायकवाडांच्या सोबत क्रांतिबांची चर्चा. त्यानंतर अशा अनेक फोटोज इथे येतात. मी जरा तुम्हाला बाहेर नेते. आणि हे विशेष म्हणजे हे स्वयंपाकघर आहे. हे हे सावित्रीमाईंचं स्वयंपाकघर आहे. आणि इथनं आपण जरा अजून जाऊया पुढे. आपण आता अंगणात आलोय आणि या सगळ्या अंगणामध्ये हा हा छानपैकी ही विहीर आहे. मी म्हटलं ना की क्रांतिबांनी पहिल्यांदा जेव्हा अस्पृश्यांना स्वतंत्र पाणवठे होते आणि सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरू दिलं जात नव्हतं, त्यावेळेला आपल्या घरची पाण्याची विहीर त्यांनी खुली केली अस्पृश्यांच्यासाठी. ती ही विहीर आहे आणि त्या अर्थाने हा अत्यंत महत्वाचा एक ऐतिहासिक असा हा पुरावा आहे. Thank you. आपण आता वाड्याच्या बाहेर पडतोय. हे समाधीस्थळ.
हे क्रांतिबांचं समाधीस्थळ आहे. या समाधीस्थळाच्या इथे आता तुळस लावलेली आहे. इकडे अजून बरंचसं बांधकाम आहे. इकडे बाजूला स्नानगृह आणि आता या सगळ्या परिसराला समताभूमी असं नवं नाव दिलं जाते. की हा फुलेवाडा ही खऱ्या अर्थाने समताभूमी आहे. आणि या समताभूमीवर आज आम्ही सगळ्या बहिणी एकत्र आहोत आणि इथे सगळे पक्षीय अभिनिवेश सोडून सगळ्या जणी कुठे आणि ह्या सगळ्याच्या सगळ्या आता सावित्री झाल्या आमच्या सगळ्या छोट्या छोट्या सावित्रीच्या लेकी.
या छान या माझ्या महानगरपालिकेच्या मुली आहेत.
वा वा
त्या सावित्रीबाई फुलेंच्या चाळीस कविता पाठ आहे यांच्या.
वा, क्या बात है.
तयास मानव सुरू म्हणावे का सुरू करा ग. ज्ञान नाही,
समोर
स्माईल.
हा चला. विद्येविना मती विना गती,
नीती विना गती.
गती गती विना वित्त, वित्ता विना शूद्र खचले, एवढेच बारे एका अविद्येने केले. वा वा वा. अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला सगळा फुलेवाडा दाखवलाय. माझी फार इच्छा होती तुम्हाला सगळ्यांना फुलेवाडा दाखवायची. Thank you.